नमस्कार शेतकरी मित्रांनो, यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, हे बघा, आता सध्या कापूस पीक हे जे ना फुल अवस्था आणि जे पुडीपाती लागत असते त्या अवस्थेमध्ये आहे, म्हणजे कळीच्या अवस्थेमध्ये आहे. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाला जेवढे जास्त कळी फुलधारणामध्ये होईल तेवढी जास्त आपल्याला उत्पन्न वाढेल. त्याच्याकरता आपण काय करायला पाहिजे? कपाशी पिकावर फुलधारणा फळधारणा होण्यासाठी आपल्याला त्याची वाढ जी आहे ना ती मेंटेन ठेवावं लागेल. मेंटेन म्हणजे जास्त वाढ नाही, कमी वाढ नाही. आता ही कपाशी झाडे समजा साधारणतः अडीच ते तीन फुटाची याची वाढ आहे, ती याची वाढ जास्त तर चार फुटापर्यंत गेलेली पाहिजे. आणि याचे दोन्ही याच्यामधलं जे अंतर आहे, दोन्ही फळ फांद्यामधलं जे अंतर आहे या अंतर थोडं कमी पाहिजे. याला नायट्रोजनचा वापर जास्त झाल्यामुळे याची जी लांबी नाही वाढत असते, त्याच्यामुळे आपण उत्पन्न घटू शकतं. दोन पुढे जे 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 पाते आहे ना, या दोन पात्यामधलं अंतरसुद्धा कमी झालेलं पाहिजे. ज्याच्याकरता आपल्या याच्यात चमत्कार फवारणी करणे खूप गरजेचं आहे. चमत्कार आहे आपण फक्त पंधरा एम एल किंवा दहा एम एल बारा एम एल प्रतिपंप आपण फवारायला पाहिजे. भरपूरसे लोक जास्त फवारतात, त्याच्यामुळे ती वाढ जास्त खुटून जाते आणि ती काय करतं, जेवढे त्या झाडाला फुले पाते आहे तेवढे लागतात, नंतर ते झाड लाल होऊन जातं. आणि त्याच्याकरता खत व्यवस्थापन बी खूप महत्त्वाचं आहे. जर कपाशी पिकाला तुम्ही नायट्रोजनयुक्त जास्त खतं टाकले तर तिला फूल पाती ही कमी लागेल, बोंड कमी लागेल, कैऱ्या कमी लागेल आणि उत्पन्न तुमचं शंभर टक्के घटू शकतं. त्याच्याकरता आपल्याला करायला पाहिजे त्याला जे पोटॅशयुक्त खत आहे याचा वापर जास्त करायचा. मॅग्नेशियम सल्फर, मॅग्नेशियम सल्फेट आणि झिंक सल्फेट या दोन्ही खताचा वापर करायचा, जेणेकरून आपलं झाड हे हिरवं जास्त दिवस राहील. बुरशीनाशकचा पण वापर करायला पाहिजे. बुरशीनाशक म्हणजे वरतून फवारणीमध्ये हे जे आता हे बघा, आता भरपूरशा पिकावरती थ्रिप्स आलं आहे बघा, इतकं भरपूर प्रमाणात थ्रिप्स आहे आणि हे टोटल चौकडे आहे. थ्रिप्स जे आहे ना हे चौकडे आहे, असं नाही की आपल्याकडे जे या ही जी अवस्था आहे ना या अवस्थेमध्ये थ्रिप्स येतच. याच्यासाठी आपल्याला पोलीस घ्या, नाही तर मग तुम्ही याच्यात प्लेसिवा घेऊ शकता, सिजंटाचं एक, नाही तर रिझल्ट घेऊ शकता. यस औषधाचा तुम्ही वापर करायला पाहिजे. आणि अशा प्रकारे त्याचं जर नियोजन चांगलं ठेवलं, त्याला खत व्यवस्थापन चांगलं के चांगलं केलं, नायट्रोजन खत न टाकता त्याला पोटॅशयुक्त खताचा जर वापर केला तर तुमचं उत्पन्न नक्की वाढेल. कपाशी पिकामध्ये कमीत कमी बारा क्विंटल एकरी जर उत्पन्न आपण घेऊ शकलो तर यावर्षी आपल्याला कपाशी पिकाला नऊ हजार ते दहा हजारच्या प्लसमध्ये भाव भेटू शकतो. नऊ हजार तर कन्फर्म भेटू शकतो, कारण भारत सरकारने सध्या कापूस पिकाचे भाव थोडे वाढवलेले आहे. जे सी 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 आय जे कापूस विक्री करताना त्याचे भाव थोडे वाढलेले आहे. त्याच्यामुळे आपण सी सी आयने आयनं जर कापूस खरेदी केला तर आपल्या कापूसाला नक्की भाव भेटेल आणि त्याच्यामध्ये आपण कापूस कापसाचं जे क्षेत्र आहे कमी केलेलं आहे, याचा पण आपल्याला फायदा होऊ शकतो. व्हिडिओ आवडला चॅनल सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ व्हिडिओ बघण्यासाठी.